खरीप हंगाम सुरू झाला आहे आणि शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी बियाणे खरेदी करण्यास सुरुवात केली किंवा काही शेतकऱ्यांनी खरेदी केलं आहे किंवा काही शेतकरी खरेदी करतायत. परंतु शेतकरी वर्गासमोरील जो प्रश्न असतो दरवर्षी भासवणारा की त्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचं बियाणं खरेदी केलं पाहिजे आणि कोणतं बियाणं चांगलं असतं. मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला बियाण्याचे प्रकार माहीत आहे की फाउंडेशन असेल, सर्टिफाईड असेल किंवा ट्रुथफुल असेल, अशा प्रकारचे बियाणे मिळतात. बऱ्यापैकी दुकानामध्ये ट्रुथफुल सीड्स आपल्याला दिसून येतं आणि शेतकरी ते घेताना दिसतात. परंतु शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की याच्यापैकी कोणतं बियाणं जे आहे ते चांगलं आहे. तर आपण या ठिकाणी आज बघू की कोणतं बियाणं चांगलं असतं, कोणतं बियाणं कोणत्या बियाण्यापासून तयार होतं आणि कशा प्रकारे तयार होतं, सर्टिफिकेशन म्हणजे काय असतं आणि ट्रुथफुल सीड्स काय असतं किंवा फाउंडेशन काय असतं किंवा ब्रीडर सीड्स काय असतं, कोणत्या बियाण्यापासून कोणतं तयार होतं, कोणतं प्युअर असतं किंवा कोणतं कमी प्युअर असतं, या अशा प्रकारचे जे प्रश्न असतात शेतकऱ्यांचे. बऱ्याच वेळा आपण बघतो की काही दुकानदारांना सुद्धा माहीत नाही की ट्रुथफुल सीड चांगलं आहे की फाउंडेशन सीड चांगलं आहे किंवा सर्टिफाईड सीड चांगलं आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा फोन येतो, ते दुकानदारांना सांगतात की आम्हाला तुम्ही सर्टिफाईड सीड द्या, परंतु दुकानदार म्हणतो की नाही, ट्रुथफुल चांगलं आहे त्याच्यापेक्षा आणि ट्रुथफुल स्वस्त मिळतं बऱ्यापैकी कंपन्यांचं. त्यामुळं आपण काय त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कळत नाही की आपण कोणतं बियाणं खरेदी केलं, मग त्यांचा त्या ठिकाणी गोंधळ उडतो. तर त्या अनुषंगानं आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपल्या या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण बियाण्याचे वेगवेगळे प्रकार बघू आणि त्यानंतर कोणतं बियाणं आपल्यासाठी चांगलं आहे, कोणतं बियाणं खरेदी केलं पाहिजे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपण बघू की बियाण्याचे कोणते कोणते प्रकार आहेत. तर बियाण्यामध्ये आपल्याला चार प्रकारचे बियाणे असतात. त्यामध्ये न्यूक्लियस सीड्स असतात, त्याला केंद्रक बियाणे आपण म्हणतो. ते प्रामुख्यानं जो ब्रीडर असतो त्या व्हरायटीचा, ते युनिव्हर्सिटीमध्ये तयार होतं आणि ते फक्त सीड मल्टिप्लिकेशनसाठीच वापरले जातं. त्यानंतर त्यापासून जे सीड तयार होतं ते असतं ब्रीडर सीड. म्हणजे ब्रीडर सीड जे असतं ते मूलभूत बियाणं असतं, ते न्यूक्लियस सीड्सपासून तयार होतं. जे व्हरायटी रिलीज करतो जो ब्रीडर असतो त्या व्हरायटीचा, युनिव्हर्सिटीचा, त्या त्या व्हरायटीचा तो न्यूक्लियस सीड करतो आणि न्यूक्लियस सीडपासून नंतर युनिव्हर्सिटीमध्येच युनिव्हर्सिटीचे जे फार्म असतात त्यामध्ये ते किंवा ज्या सेंटरला ती व्हरायटी रिलीज झाली, समजा सोयाबीनची व्हरायटी आहे, कसबे डिग्रस येथे रिलीज झाली, तर त्या ठिकाणी जे ब्रीडर आहेत तेच त्याचं ब्रीडर सीड तयार करतात किंवा युनिव्हर्सिटीच्या इतर फार्मवरती ते ब्रीडर सीड तयार करतात रिक्वायरमेंटनुसार. तर त्या ब्रीडर सीडला जो कलरचा टॅग असतो तो म्हणजे पिवळ्या कलरचा, अशा पिवळ्या कलरचा टॅग त्या ठिकाणी असतो आणि ते 100% प्युअर असतं. म्हणजे त्यामध्ये जेनेटिक प्युरिटी जी असते ते 100% असते आणि फिजिकल प्युरिटी सुद्धा 98%पेक्षा जास्त आणि एकदम जर्मिनेशन क्रायटेरिया जो असतो तो पूर्ण सर्टिफिकेशनचा त्याला पूर्ण करावा लागतो. त्याचबरोबर त्याला आयसोलेशनमध्ये मेंटेन केलं जातं. ज्या ठिकाणी आपण प्रामुख्यानं ती व्हरायटी तयार होते त्याच ठिकाणी ते तयार केलं जातं. आणि ते ब्रीडर सीड जे असतं ते शेतकऱ्यांना उपलब्ध होत नाही. जनरल कल्टिवेशनसाठी म्हणजे लागवडीसाठी, ते प्रामुख्यानं फाउंडेशन सीड तयार करण्यासाठी विद्यापीठ काय करतं, NSC असेल, नॅशनल सीड कॉर्पोरेशन, महाबीज असेल किंवा FPO किंवा प्रायव्हेट कंपनी असतील, यांना MOU करून नंतर त्यांना ते ब्रीडर सीड दिल्या जातं आणि त्याची प्रोसिजर असते. त्यानुसार मग त्या ब्रीडर सीडपासून समोर काय होतं, फाउंडेशन सीड तयार होतं. ते 3 नंबरचा जे प्रकार आहे तो फाउंडेशन सीड. आणि फाउंडेशन सीडला अशा व्हाईट कलरचा म्हणजे पांढऱ्या कलरचा टॅग असतो. आणि फाउंडेशन सीडमध्ये आपण बघतो की डबल लेबल आपल्याला दिसतं त्या ठिकाणी, त्याला पांढऱ्या कलरचा आणि असा ग्रीन कलरचा असे दोन टॅग आपल्याला दिसतात. म्हणजे हे दोन टॅग त्या पिशवीला असतात. पांढरा म्हणजे फाउंडेशन सीडचा आणि हा ट्रुथफुल म्हणजे हे सर्टिफिकेशनचा टॅग असतो हा, आणि हा त्या त्या पूर्ण माहिती असलेला टॅग असतो. तर असे दोन लेबल असलेलं बियाणं आपल्याला मार्केटमध्ये दिसतं, त्याला डबल लेबल पण शेतकरी म्हणतात. परंतु फाउंडेशन सीड हे जनरली शेतकऱ्यांना लागवडीसाठी मिळतं, परंतु ते सीड मल्टिप्लिकेशनसाठी मिळतं, म्हणजे बियाण्यापासून बियाणं तयार करण्यासाठी. तर ब्रीडर सीडपासून काय होतं की फाउंडेशन सीड तयार होतं. म्हणजे काय करतं आपण, काय करतो, विद्यापीठ काय महाबीजला ब्रीडर सीड देतं आणि महाबीज किंवा इतर FPO जे असतील ते शेतकऱ्यांना प्लॉट देऊन त्यापासून सीड सर्टिफिकेशनच्या अंडर, म्हणजे डिस्ट्रिक्ट सीड सर्टिफिकेशन असेल, आपलं जे state seed certification agency आहे ते अकोला जे आहेत त्यांच्या अंडर तो प्रोग्राम राबवला जातो. त्याचं रजिस्ट्रेशन असतं, त्याचं आयसोलेशन मेंटेन केलं जातं, त्याच्यामध्ये इन्स्पेक्शन होतात 2-3 वेळा, फ्लावरिंग असेल, सीडलिंग असेल आणि हार्वेस्टिंग स्टेजला असं 3 वेळा. त्यानंतर त्या प्लॉटची बऱ्यापैकी निगा राखली जाते सीड प्रोडक्शनच्या आणि नंतर त्याची फील्ड टेस्टसुद्धा केली जाते, म्हणजे ग्रो आउट टेस्ट केली जाते त्या बियाण्याची हार्वेस्टिंग नंतर, आणि जर्मिनेशन टेस्टिंग असेल, सर्व सर्टिफिकेशनचे नॉर्म त्या ठिकाणी पाळले जातात. तर जे फाउंडेशन सीड असतं ते सुद्धा 99.5%पेक्षा जास्त प्युअर असतं. बऱ्याच वेळा काय होतं की 99%पेक्षा ते जास्त प्युअर असतं. त्यामुळं काय होतं की फाउंडेशन सीड सुद्धा हे शेतकऱ्यासाठी चांगलं आहे, परंतु शेतकऱ्यासाठी जनरल कल्टिवेशनसाठी ते नाही नसतं, तर ते सीड मल्टिप्लिकेशनसाठी असतं फाउंडेशन सीड, कारण की त्याला पायाभूत बियाणं आपण म्हणतो. पायाभूतपासून मग नंतर प्रमाणित बियाणं तयार केलं जातं. तर त्याचं जर्मिनेशनचं जे असतं तो जो सर्टिफिकेशनचा क्रायटेरिया आहे क्रॉप वाईज तो त्याला पूर्ण करावा लागतो. त्याच्यानंतर फिजिकल प्युरिटी ही 98%पेक्षा जास्त असते. तर फाउंडेशन सीड लक्षात ठेवा तुम्ही, असं व्हाईट कलरचा टॅग असलेला ते फाउंडेशन सीड. आणि नंतरचा जे प्रकार आहे तर ते सर्टिफाईड सीड म्हणतात आपण त्याला. सर्टिफाईड सीड जे असतं ते बऱ्यापैकी दुकानामध्ये किंवा प्रायव्हेट कंपन्या किंवा इतर कंपन्यांचं, विद्यापीठाचं आपल्याला शेतकऱ्यांना जनरल लागवडीसाठी मिळतं. तर सर्टिफाईड सीडमध्ये आपल्याला जवळपास 99%पेक्षा जास्त प्युअर सीड असतं ते, आणि 98% त्याची जे फिजिकल प्युरिटी असते. आणि जर्मिनेशन जे असतं तर ते क्रॉप वाईज जो क्रायटेरिया आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये 70%चा असेल तर तो त्याला नॉर्म्स पूर्ण करावा लागतो. आणि हे सीड जे येतं हे फाउंडेशन सीडपासून तयार केलं जातं, म्हणजे फाउंडेशन सीडपासून जे सीड तयार होतं ते सर्टिफाईड सीड तयार होतं. त्याला आपण सर्टिफाईड म्हणजे प्रमाणित बियाणं म्हणतो. म्हणजे शेतकऱ्यांना लागवडीसाठी ते चांगलं बियाणं आहे तर ते सर्टिफाईड. आणि त्याला जो टॅग असतो तो असा ब्ल्यू कलरचा, म्हणजे असा ब्ल्यू कलरचा जो टॅग आहे तर हा प्रमाणित बियाण्याला असा ब्ल्यू कलरचा टॅग असतो. त्याच्यावर पूर्ण माहिती दिलेली असते आणि त्याचबरोबर हा सुद्धा टॅग त्याला असतो. म्हणजे दोन टॅग असतात त्याला पण, एक सर्टिफाईडचा आणि एक ट्रुथफुलचा, असे दोन टॅग त्याला आपण दिसून येतात, एक ग्रीन आणि ब्ल्यू कलरचा. तर त्याप्रमाणे आपण जर त्या ठिकाणी बघितलं तर डबल लेबलचं जर ब्ल्यू आणि ग्रीन कलरचं जर सीड आपल्याला मिळालं तर ते सीड आपल्याला चांगलं असतं, सर्टिफाईड सीड जे असतं दुकानामध्ये प्रामुख्याने हे सीड आपल्याला मिळू शकतं आणि शक्यतो शेतकऱ्यांनी सर्टिफाईड सीड खरेदी करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये महाबीज असेल किंवा NSC असेल किंवा FPO असतील किंवा विद्यापीठ असतील यांचं बियाणं आपल्याला उपलब्ध होतं, ते आपण खरेदी केलं पाहिजेत. आणि हे सीड शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं मानलं जातं, कारण की त्यांना सर्व प्रकारचे सर्टिफिकेशनचे नॉर्म्स पूर्ण केलेले असतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी इन्स्पेक्शन झालेलं असतं, आयसोलेशन मेंटेन केलेलं असतं, germination, physical purity, genetic purity या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तपासल्या गेलेल्या असतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपण ते सीड वापरू शकता. त्यानंतरचं जे सीड येतं तर ते म्हणजे ट्रुथफुल सीड. बऱ्यापैकी मार्केटमध्ये आपल्याला ट्रुथफुल सीड जास्त प्रमाणात दिसून येतं. तर ट्रुथफुल सीडला जो टॅग येतो तो ग्रीन कलरचा टॅग असतो आणि ग्रीन कलरचा टॅग असलेलं जे बियाणं एकच टॅग असतो त्याला. प्रामुख्यानं आपण बघतो की डबल लेबल आणि सिंगल लेबल. तर सिंगल लेबलमध्ये तुम्हाला फक्त ग्रीन कलरचा टॅग दिसतो. हा जो टॅग आहे यावरती सर्व माहिती दिलेली असते तुम्हाला, फिजिकल प्युरिटी असेल, genetic purity, germination, weed seed असेल किंवा इतर इनर्ट मॅटर वगैरे सर्व गोष्टी, त्या कंपनीचं नाव वगैरे सर्व दिलेलं असतं. परंतु हे जे सीड आहे तर याला कुठल्याही सर्टिफिकेशनचा नॉर्म्स नसतो, याच्यामध्ये जेनेटिक प्युरिटीचा क्रायटेरिया नाही आहे, त्याच्यामुळे याच्या आपण जेनेटिक प्युरिटी सांगू शकत नाही. परंतु 90%पेक्षा जास्त जेनेटिक प्युरिटी असणं गरजेचं असतं. याची 98 म्हणजे याला काही नॉर्म्स नाही तसं की याची जेनेटिक प्युरिटी 99% पाहिजे किंवा 98% पाहिजे, असं काही नाही आहे. हे फक्त सीड जे आहे सर्टिफाईड सीडपासून तयार केलं जातं. जे मार्केटमध्ये आपल्याला दिसतं सर्टिफाईड सीड, त्या सर्टिफाईड सीडपासून या कंपन्या वगैरे ज्या आहेत तर ते ट्रुथफुल सीड तयार करतात आणि त्याचं सुद्धा म्हणजे त्या कंपनीच्या बेसवरतीच त्याचा नॉर्म्स असतात. त्याला थोडेसे नॉर्म्स जे आहेत ते फिजिकल प्युरिटी असेल, जर्मिनेशन आहे, या क्रायटेरिया त्याला पूर्ण करावं लागतात. परंतु जेनेटिक प्युरिटीचा क्रायटेरिया त्याला नाही आहे, त्याच्यामुळे त्याला आपल्याला त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात भेसळ दिसू शकते आणि तेवढी भेसळ त्याला ते स्टँडर्डमध्ये मान्य पण आहे. तर त्यामुळे ट्रुथफुल सीड खरे हे बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सत्यप्रत बियाणं म्हणून ते दुकानदार असेल किंवा कोणी जे कंपनीवाले असेल की ट्रुथफुल सीड चांगलं असतं असं सांगतात किंवा सत्यप्रत बियाणं हे सर्टिफाईडपेक्षा चांगलं असतं, असं काही नाही आहे. तर आपल्याला सगळ्यात चांगलं बियाणं जे आहे ते सर्टिफाईड आहे. ट्रुथफुल सीड्स हे फक्त फिजिकली आणि जर्मिनेशन पर्सेंटेजचे नॉर्म्स पूर्ण करतं, जेनेटिकली ते जास्त प्युअर नसतं, म्हणजे जे आपण हे याचं बघतो. तर आणि बऱ्या प्रमाणात ज्या दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत हायब्रिड सीड्स हे प्रामुख्यानं ट्रुथफुल सीड्समध्ये येतं. म्हणजे हायब्रिड सीड जे असतं मार्केटमध्ये आपल्याला जसं कापूस असेल किंवा इतर व्हेजिटेबलचं सीड जे आहे ते हायब्रिड म्हणून आपल्याला F1 संकरित म्हणून आपल्याला मिळतं, ते सहसा ट्रुथफुलचं लेबल असतं त्याच्यावरती छापलेलं. तर त्याच्यात काही अडचण नाही आहे, ते फिजिकली जेनेटिकली प्युअर असतं. F1 जे असतं तर जेनेटिकली जवळपास 100% प्युअर असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. फक्त जे आपण सोयाबीन किंवा इतर जे सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आहे ज्यांचं सरळ व्हरायटी सरळ वाण जे आहेत त्यांचं जर बियाणं घेताना ट्रुथफुल सीड्स घेतलं तर ते चांगल्या कंपनीचं खरेदी केलं पाहिजेत किंवा चांगलं बियाणं असलेली किंवा चांगलं प्रोडक्शन करणारी जी कंपनी त्यांचंच खरेदी करायचं. किंवा मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या ट्रुथफुल सीड विकतात, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात ते थोडी चौकशी करून खरेदी करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी बघितलं की ब्रीड आपले सीडचे कोणते कोणते प्रकार आहेत, त्यामध्ये केंद्रक बियाणे, नंतर मूलभूत सीड्स, नंतर पायाभूत आणि नंतर प्रमाणित आणि नंतर ट्रुथफुल असे चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर ते आपण त्या ठिकाणी बघितले. त्यामध्ये सर्टिफाईड सीड जे आहे तर ते शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. तर त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जे खरेदी करताना सर्टिफाईड सीड खरेदी केलं पाहिजे, ट्रुथफुल लेबल आपण बघितलं पाहिजे, कंपनी चांगली आहे की नाही ते बघितलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सीड खरेदी केलं पाहिजे. धन्यवाद.